नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की जण झोपलेले असतात, इकडे डॅडी चकरा मारत असतात, त्यांना झोप लागत नसते. शेवटी पुष्पा उठते आणि लिंगोबा शोधण्यासाठी सगळीकडे शोधाशोध करते, तिला कुठेच काहीच भेटत नाही. ती उठते, वर जे मांडणीवरच्या सगळ्या जुन्या भांड्यांमध्ये बघते, तिला भेटत नाही. तेव्हा तुळजाचा डोळा उघडतो, ती म्हणते की पुष्पा काकी एवढ्या रात्री काय करतात ते, म्हणून ती बघते. ती बघायला जाते तेव्हा ती पुष्पा काकी आवाज देते. पुष्पा घाबरते, ते उतरते. तुळजा म्हणते की अहो पुष्पा काकी, एवढ्या रात्री तुम्ही असं काय शोधता इथं? हे बघितल्यानंतर पुष्पा म्हणते की अगं काय नाही, माझे जुने भांड्यातलं एक भांडं सापडत नव्हतं, ते शोधत होते. तुळजा म्हणते की अहो मग ते आपण उद्या शोधूया ना, एवढ्या रात्रीचं कशाला शोधताय? पुष्पा म्हणते की बरं ठीक आहे, आता तू म्हणतीयस तर मग शोधू उद्या. मग त्या झोपायला जातात. सगळेजण होतं व्यवस्थित. काळ झाल्यानंतर सूर्य आपला कपड्यांना इस्त्री करत बसलेला असतो. तुळजा तिथे जाते आणि म्हणते की सूर्या, मला ना काहीतरी गडबड वाटतीये. अरे ह्या पुष्पा काकीचं अचानक येणं, त्या इतक्या दिवस कुठे होत्या, काय करत होत्या, कशा राहत होत्या आणि काकांना एवढं वाईट वाटत होतं तर मग ते इकडे आले का नाहीत, निरोप का पाठवला नाही, नाहीतर मग आपण गेलो असतो तिकडे, आपल्यालासुद्धा बोलवलं नाही, काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय. सूर्य तुळजाच्या प्रश्नांना म्हणतो की तुळजा अगं तू लय विचार करतेस, कशाला विचार करते, आपण जेवढ्या चुका शोधून काढू तेवढा जास्त आपल्यालाच त्रास होतो, त्यापेक्षा आपण जुन्या चुका न शोधता आहे त्यात समाधान मानलं ना की सगळं व्यवस्थित होतं. आता बघ ना, पुष्पा काकी आलेत, घरातलं किती वातावरण बदललंय. तुळजा म्हणते की सूर्या तू तर आता लहान मुलांसारखंच वागायला लागलायस बरं का. तेव्हा सूर्या म्हणतो की अगं तुळजा, लहानपणी मोठ्या माणसांसारखं वागावं लागलंय, आता मी त्याची हौस पूर्ण करून घेतो, असं म्हणून तुळजा आणि सूर्या दोघंसुद्धा हसायला लागतात. सूर्या म्हणते की चल आपण आज बाहेर जाऊ. तुळजा म्हणते नाही. तेव्हा सूर्या म्हणतो अगं चल बाहेर जाऊ, नाश्ता करू. तुळजा म्हणते नाही, पुष्पा काकींनी घरात जेवण बनवले, त्यांना कळालं ना तर अजून ओरडतील. सूर्या बरं बोलतो आणि ते नाश्ता करायला जातात. तर किचनमध्ये सकाळी सकाळी सगळा पुष्पाने वरच्या मांडणीवरची फळी खाली काढून बांधलेली असतात. हे बघून सूर्या म्हणतो की अगं पुष्पा काकी काय लावलेस तू? तेव्हा पुष्पा म्हणते की अरे घरात खूप जुनी भांडी आहेत, काय काय तर खराब झाले ठेवून ठेवून, नाहीतर ती मोडीला टाकू आणि जी वापरायसारखी आहेत त्याला आपण कलम करून नवीन कलम करून प्यायच्या भांड्यांसाठी वापरू. सूर्या म्हणतो की बरं ते साईडला काढ, मी देईन परत दुरुस्तीला, असं म्हणून तो तिथून निघून जातो. सगळं झाल्यानंतर ते बाहेर जातात. सगळेजण बाहेर जाऊन बसतात. तेवढ्यात धनू त्या स्टूलवरून खाली पडते. चिन्यासुद्धा तिथं असतो, धनू त्याच्या उरावर पडते. सगळेजण चिनूलाच उचलून काय झालं हे विचारत असतात. धनूच्या खूप मनाला लागतं की मी एवढी जाडी आहे का, त्याच्यामुळे मला कोणी लागलंय का हे सुद्धा विचारत नाहीये, म्हणून ती खोटं खोटंच नाटक चालू करते की काय तुम्ही सगळे, एवढूसा माझा जीव त्याच्या उरावर पडला तर तुम्ही त्याला जणू काय दगड अंगावर पडल्यासारखा बोलताय, मला विचारताय का कोणी, मला काय झालं असेल का, मी काय दगडाची बनली आहे का? तिचं सगळं असं इमोशनल ब्लॅकमेल बघून सगळेजण घरातले हसतात.
तुळजा तिच्याजवळ येते आणि म्हणते की अगं तसं नाही धनू, तू पडलीस पण तू चिन्याच्या वर पडलीस ना, चिन्या खाली होता म्हणून त्याला जास्त लागलं असेल म्हणून आम्ही विचारतोय. हे बघताच ती म्हणते की अहो तसं नाही. तेव्हा धनू म्हणते की माझं कोणाला काही पडलेलंच नाही आहे. हे बघून तुळजा जाते आणि गोळ्या घेऊन येते. ती म्हणते की धनू तू ह्या गोळ्या खा, तुला खूप दुखतंय ना, बरं वाटेल. धनू म्हणते एवढूशाच गोळ्या, बरं होईल मी. तुळजा म्हणते तुला अजून गोळ्या लागल्या तर मी अजून देईन, एवढ्या खा हं. धनूची समजूत काढतात. इकडे चिन्या इवळायला लागतो. डॅडींच्या घरी सकाळी सकाळी माणूस आलेला असतो कन्स्ट्रक्शनच्या कामासाठी. डॅडी म्हणतात की तुम्ही प्लीज इथून जा, नाही तर वाईट होईल. तरीसुद्धा तो माणूस जात नाही. शेवटी डॅडी त्याला धमकावून हकलवून देतात. शत्रू तिथेच असतो. शत्रू म्हणतो की अहो डॅडी काय चाललंय तुमचं ना, काय कळत नाही आहे. अहो जीर्णोद्धाराच्या माणसांसाठी सगळेजण बोलायला लागलेत, आता तर गावात कुजबूजसुद्धा व्हायला लागले, तुम्ही जीर्णोद्धाराचं काम का करत नाही आहे? डॅडी म्हणतात की अरे जीर्णोद्धाराचं काम करायला आम्ही नाही करणार आता, ते आम्ही इतक्यात करू शकत नाही. शत्रू म्हणतो की अहो डॅडी हेच तर कळना की तुम्हाला का करायचं नाही आहे. डॅडी म्हणतात की अहो आम्ही काही करत नाही आहे, मग त्याच्यामागे काहीतरी कारण आहे ना, आणि त्याच्याच कामासाठी सूर्याच्या घरात त्या पुष्पा काकीला आणून सोडले, ते आपलं काम करेल, त्या घरात माझी दोन कामं अडकलेली आहेत, त्या झाल्याशिवाय मंदिराचा जीर्णोद्धार होऊ शकत नाही. शत्रू म्हणतो की असं काय तिकडे? तेव्हा डॅडी म्हणतात खजिना आहे खजिना, ज्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे त्याच्या तळघरात खूप मोठा खजिना आहे, नाणी हिरे सगळं सोनं नाणं सगळं सगळं आहे. त्या खजिन्याची चावी आपल्याला भेटली तर त्या 4 पटीने जास्त मोठा जीर्णोद्धार करू, सगळा खजिना आपल्याला भेटेल. आणि दुसरा बिभीषणनं जे सगळं वतनावर केलेलं प्रॉपर्टीचा कागद त्या घरात अडकला आहे, तो आपल्या हातात लागला की आपल्या त्यात काहीच काम नाही आहे. तेव्हा शत्रू म्हणतो की अहो बॉम्ब लावून उडवून टाकू की सगळं आपल्याला भेटेल. डॅडी म्हणतात की कशाला बॉम्ब उडवून जर सूर्याला मारून सगळं भेटणार असतं तर जर सगळं सहज भेटतंय तर मग कशाला त्या मार्गाला जायचं. शत्रू म्हणतो की बरं बरं. शत्रूला सुद्धा सगळा प्लॅन कळायला असतो. इकडे पुष्पा चांगला सगळं शोधण्याच्या मागे लागलेले असतात, सगळी भांडी बाहेर आणतात. तेव्हा धनूला खूप मोठी चावी भेटते. ती म्हणते की अरे ही कसली चावी, एवढी मोठी चावी खजिन्याची चावी असल्यासारखी वाटते. ती तुळजासुद्धा येते आणि म्हणते खजिना आणि तोही आपल्या घरात इथे, असं म्हणून सगळेजण असंच करत असतात. तेवढ्यात पुष्पा येते, ती चावी घेते आणि म्हणते की भेटले, आता मी हे सगळं सूर्याच्या स्वाधीन करून सूर्याला मोठा मालक बनवणार, असं म्हणून ती सूर्याच्या नावावर सगळं करणार असते आणि जालिंदरला भिकारी बनवणार असते. सगळं स्वप्न डॅडी रंगवत असतात, पण पुष्पा मात्र सूर्याला साथ देताना दिसणार आहे. इथेच पुन्हा lakhat ek aamcha dadaचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.